आमच्या चॅनल कॉमन मॅन न्यूजला सबस्क्राईब करा.
कल्याण.राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस शरद पवार गटाचे कोकण विभाग अध्यक्ष किरण शिखरे यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंचे ज्येष्ठ शिवसैनिक बाळ हरदास यांचे निवासस्थानी येऊन भेटले व राष्ट्रवादी अजितदादातर्फे पक्षात प्रवेशासाठी दबाव टाकला जात आहे असे सांगत हरदास यांचा आशीर्वाद असू द्या असे बोलले.
हे राष्ट्रवादीचे शिर्के, राष्ट्रवादी म्हणजे शरद पवार म्हणजे बापाचे कार्यकर्ते. अजितदादांनी बोलवलं ते गेले, ते कल्याणला राहतात. अजित पवार दादा पादा, तू त्याला आता परत कधी बोलू नको. आता तुझ्या देखत सांगतो, यांना सांगितलेलं आहे जायचं नाही, संपर्क ठेवायचा नाही, अजिबात जायचं. ज्यांनी शरद पवार साहेबांसारख्या माणसाला सोडले म्हणजे बापाला सोडले, त्याचा संपर्क काय, त्याचा अजिबात विचार करायचा नाही. त्यामुळे दादा पादा याच्यानंतर बोलवू नकोस, तो बो येणार नाही. आणि तुला मी पहिल्यांदाच सांगितलेलं आहे की तू आता घरी बस, ऐकलं नाहीस, समजलं की नाही? आता परत नोटीस आली का आली ते तुझं तू बघ, पण तू अजिबात संपर्क ठेवायचा नाही. ठाणे जिल्ह्यात कोणालाही बोलवायचं नाही, एवढं लक्षात ठेव. ते तुझे कोण असतील ते काय लायकीचे आहेत मला माहिती आहे. इकडनं तिकडे, तिकडनं इकडे, जि जिधर बोजा उधर सोजा. तुझी काय हालत झाली, तुझा अगोदरपासनं तुझी तेच हालत आहे, समजलं की नाही? नाईक साहेबांसारखा माणूस तुला सोडून जातो. अरे त्या आमच्याकडनं गेल्यानंतरही आजही त्यांचे आमचे संबंध आहेत. हाक मारली तर ते ओ देतात, समजलं की नाही? अरे तुझं आहे काय पादा, कसला तू विकास करणार? जेवढा विकास करतील तेवढाच भ्रष्टाचार करतील. आता तुझी इज्जत पंतप्रधानांनी काढली आणि तू काय विकास विकास, निधी देईन निधी देईन, निधी पाहिजे असेल देईन, कसला तुझा नि निधी? आम्ही काय भिकारी आहोत? तुला काय वाटले आम जनता का महाराष्ट्रातली भिकारी? परत बोलवायचं नाही, एवढं लक्षात ठेव. आणि हे कल्याण आहे, छत्रपती शिवाजी महाराज त्यांच्या पदस्पर्शाने पावन झालं. इथल्या तर माणसाला अजिबात बोलवायचं, याच्यानंतर जायचं नाही. काय करतो बघतो, काळजी करायचं नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बाळासाहेब ठाकरे हिंदू हृदय सम्राट, जय शरद पवार. जा तुला काय करायचं ते कर.